जे ब्लाऊज आहे पूर्ण इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये तुम्हाला इथे ब्लाऊज इथे पाहायला भेटणार आहे. आणि ब्लाऊजवरती जे वर्क केलेलं आहे ना, तुम्ही इथे पाहू शकता स्ट्रीपला पूर्ण वन साइड म्हणजे की कशा प्रकारचं वर्क केलेलं आहे आणि वन साइड स्लीव्स तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे जो आर्टिकल आहे ना पूर्ण एकदम फॅन्सी टाईपमध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटणार आहे. क्रॉप टॉपची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर फक्त टू नाईन्टी नाईन रुपीजपासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जाते. यात तुम्हाला different different pattern, different design, different collection आणि फॅब्रिक सुद्धा ही डिफरंट भेटून जातं. जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण जी प्रिंट आहे पूर्ण कशा प्रकारची डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. यासोबत विथ तुम्हाला हँडवर्कवरती बेल्ट सुद्धा दिलेला आहे आणि त्याचसोबत हँडवर्कवरती तुम्हाला पूर्ण जे ब्लाऊज आहे पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे थ्री डी सिक्वेन्समध्ये. जितके पण सॅम्पल लावलेलं आहे पूर्ण तुम्ही काउंटर पाहू शकता. काउंटरमध्ये जितके पण सॅम्पल्स लावलेले आहे त्यामध्ये सगळ्यांमध्ये तुम्हाला विथ टॅग रेट सोबत मिळून जाणार आहे. आणि त्याचसोबत जो स्कर्ट आहे स्कर्टही तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचं प्रिंटेडमध्ये तुम्हाला स्कर्ट मिळून जाणार आहे. आणि बॅक साईड सुद्धा पाहू शकता, यात तुम्हाला एल टू डबल एक्सेल पर्यंतची सुद्धा सायझेस आहेत. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी गाऊन क्रॉप टॉपमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. जसं की लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण इंडो वेस्टर्नचं कलेक्शन बघितलं होतं, बट आजचं जे कलेक्शन राहणार आहे पूर्ण क्रॉप टॉपवरती राहणार आहे. आणि तुम्ही मागच्या साईडला डमीमध्ये सुद्धा इथे कलेक्शन पाहू शकता. दिवाळी स्पेशल कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि आर्टिकल्स खूप जास्त सुंदर आहे. आणि यामध्ये तुम्हाला प्युअर हँडवर्कवरती सुद्धा ही कलेक्शन हवं असेल तेही कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे फक्त होलसेल रेटमध्ये. आणि आपल्याकडे क्रॉप टॉपची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर फक्त टू नाईन्टी नाईन रुपीजपासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जाते. यात तुम्हाला different different pattern, different design, different collection आणि फॅब्रिक सुद्धा ही डिफरंट भेटून जातं, ते पण अजित झोनमध्ये. तर फॅब्रिक सोबतच मी तुम्हाला पूर्ण जे आजच्या व्हिडिओचे जे आर्टिकल्स आहे ते दाखवायला स्टार्ट करते. तर पहिला जो आपला आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता, त्याचं जे ब्लाऊज आहे पूर्ण इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये तुम्हाला इथे ब्लाऊज इथे पाहायला भेटणार आहे. आणि ब्लाऊजवरती जे वर्क केलेलं आहे ना तुम्ही इथे पाहू शकता, स्ट्रीपला पूर्ण वन साइड म्हणजे की कशा प्रकारचं वर्क केलेलं आहे आणि वन साइड स्लीव्स तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे जो आर्टिकल आहे ना पूर्ण एकदम फॅन्सी टाईपमध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटणार आहे. आणि समोरच्या साईडने तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण हँडवर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि विथ पॅडेड सोबत आहे आणि अशा प्रकारचे ॲसेसरीज दिलेले आहे जेणेकरून त्याचा जो लुक आहे तो एकदम सुंदर प्रकारे दिसतोय. आणि जर लेहंग्याची गोष्ट करू ना स्कर्टची, तर तुम्ही इथे स्कर्ट पाहू शकता पूर्ण प्रिंटेडमध्ये तुम्हाला फ्लॉवर प्रिंटेडमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे पाहायला भेटून जाणार आहे. यामध्ये कलर ऑप्शन, सायझेस ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. आणि जर तुम्हाला हे आर्टिकल्स जर बघायचे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तिथे सुद्धा ही तुम्हाला हे सर्व काही आर्टिकल्स पाहायला भेटून जाणार आहे.
जसं की नेक्स्ट वाला जो आपला आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता, जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण जी प्रिंट आहे पूर्ण कशा प्रकारची डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. यासोबत विथ तुम्हाला हँडवर्कवरती बेल्ट सुद्धा दिलेला आहे आणि त्याचसोबत हँडवर्कवरती तुम्हाला पूर्ण जे ब्लाऊज आहे पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे थ्री डी सिक्वेन्समध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो. यामध्ये तुम्हाला विथ अजित झोनचा लोगो, जी प्रत्येक कपड्याची क्वालिटी आहे किंवा जी प्रत्येक जे जितके पण सॅम्पल लावलेले आहे पूर्ण तुम्ही काउंटर पाहू शकता. काउंटरमध्ये जितके पण सॅम्पल्स लावलेले आहे त्यामध्ये सगळ्यांमध्ये तुम्हाला विथ टॅग रेट सोबत मिळून जाणार आहे. तुम्ही जर सूरतमध्ये येताय आणि अजित झोनला जर तुम्ही व्हिजिट करताय तर यामध्ये तुम्हाला जे सगळे काय आर्टिकल्स तुम्ही बघणार आहे त्यामध्ये तुम्हाला सगळ्या आर्टिकल्समध्ये तुम्हाला पूर्ण डिझाईन्स पॅटर्न सगळे पाहायला भेटणार आहे रेट सोबत ते पण. आणि नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे तुम्ही इथे हा आर्टिकल इथे पाहू शकता मित्रांनो, पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती कशा प्रकारचं काम केलेलं आहे आणि पूर्ण हँडवर्कचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे मित्रांनो. दुपट्ट्याची जर गोष्ट करू ना तर दुपट्टाही तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचे इथे मिळून जाणार आहे. यामध्ये डिझाईन पॅटर्न खूप जास्त दिलेले आहेत. स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तिथून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता. व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की आपल्याला माल कसा मागवायचा तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही यातून कोणताही प्रोडक्ट आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती सुद्धाही शेअर करू शकता. तिथून तुम्हाला आर्टिकल्सचे कॅटलॉग दिले जातात ज्यातून तुम्ही आरामात सिलेक्शन करू शकता. जर तुम्हाला कॅटलॉगमध्ये काही पण प्रोडक्ट नाही समजत तर तुम्ही व्हिडिओ कॉलवरती सुद्धाही पाहू शकता. डेलीचे पार्सल निघताय मित्रांनो, दिवाळी स्पेशलमुळे डेलीचे पार्सल निघताय. आणि जर तुम्हाला पण जर तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे लवकरात लवकर स्टार्ट करा, कारण की फेस्टिवल सीझन स्टार्ट झालेला आहे. यामध्ये तुम्ही आरामात तुमचं इन्कम स्टार्ट करू शकता आणि घरी बसल्या बसल्या सुद्धाही तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता. तर तुम्हाला फक्त यासाठी फक्त वीस ते पंचवीस हजार रुपयाची अमाऊंटची गरज आहे. आणि कलेक्शन तर तुम्हाला मी दाखवतच आहे आणि होलसेल रेटमध्ये कलेक्शन आणि ते पण अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पूर्ण सूरतमध्ये फक्त अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. कलेक्शन तर तुम्ही इथे पाहतच आहात मित्रांनो, कशा प्रकारचं कलेक्शन मिळतंय तुम्हाला तुम्ही पाहू शकता. याचा जो पॅटर्न आहे ना, वन साइड तुम्ही पूर्ण पॅटर्न पाहू शकता. वन साइड पॅटर्न वरती ना कशा प्रकारचं जे हँडवर्कचं काम केलेलं आहे फ्लावर्समध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि खरं गोष्ट सांगू ना तर हँडवर्क जे मशीन वर्कचं काम असतं ना त्यावरती इतका पैसा नाही खर्च होत, पण जितका पैसा हँडवर्कच्या कामावरती होतो. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे एकदम सिम्पल सोबर डिझाईन आहे, one side with without design आहे. आणि त्याचसोबत जो स्कर्ट आहे स्कर्टही तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचं प्रिंटेडमध्ये तुम्हाला स्कर्ट मिळून जाणार आहे. आणि बॅक साईड सुद्धा पाहू शकता, यात तुम्हाला एल टू डबल एक्सेल पर्यंतची सुद्धा सायझेस आहेत. तुम्ही यातून तुम्हाला जो पण प्रॉडक्ट आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि नंबरवरती शेअरही करू शकता. जसं की नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे ना खूप छान आणि सिम्पल सोबरमध्ये एकदम सुंदर आर्टिकल आहे.
तर हा आर्टिकल पूर्ण डायरेक्टली इंडो वेस्टर्न टाईपमध्ये आहे. याची जर मी जर, अ, ब्लाऊजची गोष्ट करू ना, हा जो ब्लाऊज आहे पूर्ण या ब्लाऊजवरती तुम्ही पाहू शकता हँडवर्कचं काम केलेलं आहे, स्टोन वर्कचं काम सुद्धा तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि खालच्या साईडने काहीतरी अशा छोट्या छोट्या ॲसेसरीज दिलेल्या आहेत जेणेकरून त्याचा जो लुक आहे आणि एक लुक जो मी वेअर केलेला आहे तोही तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचा लुक येतोय. आणि यावरती तुम्हाला दुपट्टा नाही पूर्ण श्रग दिलेला आहे दुपट्टा टाईपमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे पाहायला मिळणार आहे. स्कर्टमध्ये सुद्धा तसंच आहे, जे, अ, डिझाईन बनलेली आहे त्यामध्ये सुद्धा ही थोडंफार, अ, मिरर वर्कचं काम केलेलं आहे जेणेकरून त्याचा जो लुक आहे उठून एकदम चांगल्या पद्धतीने येतोय. तर अशा प्रकारचे काही आर्टिकल्स आहेत मित्रांनो आपल्याकडे, यापेक्षा खूप जास्त पण आर्टिकल्स आहेत, बट एका व्हिडिओमध्ये दाखवण्याची, अ, लिमिट असते, त्यामुळे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये आर्टिकल दाखवू शकत नाहीये. तर आपला जो हा आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता, पूर्ण याची जी कॉलरची डिझाईन तुम्ही इथे पाहायला भेटते ना तुम्हाला, तुम्ही पाहू शकता पूर्ण चायनीज कॉलर मिळणार आहे आणि त्यावरती पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे. तुम्ही पूर्ण हँडवर्कचं काम इथे पाहू शकता कशा प्रकारचं हँडवर्कचं काम केलेलं आहे मित्रांनो. विथ पॅडेड सोबत आहे व्ही शेपमध्ये आणि फुल स्लीव्ज आहेत. आजकाल हे ना बलून स्लीव्ज खूप जास्त चालतंय. आणि यासोबत तुम्ही दुपट्टाही पाहू शकता, नेटच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळतोय. त्याचसोबत जी फॅब्रिकची जी, अ, डिझाईन बनलेली आहे त्याच फॅब्रिकचे फोर साईड तुम्हाला बॉर्डर मिळते आणि तुम्ही इथे पाहू शकता ॲसेसरीज सुद्धा दिलेले आहे जेणेकरून त्याचा जो लुक आहे उठून एकदम छान पद्धतीने दिसतोय. आणि ज्या फॅब्रिकवरती सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला डिजिटल प्रिंट केलेली आहे जेणेकरून त्याचा जो लुक आहे पूर्ण सिम्पल सोबरमध्ये पाहायला भेटतोय. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा काही त्याचा लुक येतोय मित्रांनो. यामध्ये खूप सर्व पॅटर्न्स आहे, सिम्पल सोबरमध्ये पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला इंडो वेस्टर्न टाईपमध्ये पाहिजे असेल तसेही तुम्हाला सर्व काही आर्टिकल्स इथे भेटून जातात. जसं की हा एक आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचा आर्टिकल आहे. आणि जर दुपट्ट्याची लेंथची गोष्ट करू ना, पूर्ण तुम्हाला अडीच मीटरचा दुपट्टा मिळून जाणार आहे मित्रांनो. आणि हा जो आर्टिकल आहे याला पाहू शकता तुम्ही, याचे ब्लाऊजची जी डिझाईन आहे याला अशा प्रकारचे सिक्वेन्सचं काम दिलेलं आहे, अ, थोड्या प्रकारची झालर दिलेले आहे तुम्ही इथे पाहू शकता. आणि इथे हँडवर्कची डिझाईन तुम्हाला पाहायला भेटते. बॅक साईड सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारची डिझाईन दिलेली आहे. आणि या प्रकारचे हे जे कलेक्शन आहे ना सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालतंय. जर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये घेऊन जर तुम्ही रिटेल काउंटर जर स्टार्ट करताय ना स्वतःचं, त्यामध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला यात मुनाफा मिळतोय मित्रांनो, कारण की रिटेल काउंटरची खूप जास्त डिमांड आहे आणि त्याचसोबतच हे जे कलेक्शन आहे खूप जास्त विकलं जातं. जर तुम्ही पण विचार करताय ना की तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे फेस्टिवल अकॉर्डिंग किंवा आता लग्न समारंभ सुद्धा येतोय तर त्या अकॉर्डिंग जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल किंवा जर तुम्हाला तुम्ही विचार करताय बिझनेस स्टार्ट करायचा तर नक्की तुम्ही गाऊन क्रॉप टॉपचा बिझनेस स्टार्ट करू शकता. यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा मुनाफा आणि फायदा सुद्धाही होतो. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि ज्यांना पण गरज आहे त्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.